रेड फिंगर ओपन. बोट द्यायचे नाही आपले.
आलं की आपला पक्का मारायचा. आलं की
पुढे पुढे
आलं की मारायचा आपला.
रेड झोन.
आपला मारायचा पक्का. आलं की गडबड करायची नाही अजिबात.
शबास. अक्षय मांगडे एक नौका पैलवान विरुद्ध एक अनुभव सिद्ध पैलवान तानाजी झुंझुरके चिंचेची तालीम अशी कुस्ती चालू आहे. खुल्या गटाची सेमी फायनल आणि त्यानंतर पुन्हा एकदा सत्तावन्न किलो फायनल. सुजित इंगुळकर लालपट्टी विरुद्ध किरण करे निळीपट्टी. एकसष्ट किलो रोशन खुळे मामासाहेब मोळ कुस्ती संकुल लालपट्टी विरुद्ध प्रथमेश नलावडे गुलशे तालीम निळीपट्टी. आविष्कार गावडे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल लालपट्टी, मयूर दारवटकर हनुमान आखाडा निळीपट्टी. सत्तर किलो निखिल कदम शिवराम तालीम लालपट्टी विरुद्ध शुभम दुधाने खडकवासला तालीम निळीपट्टी. पहिला तयार रहा.
बोले आपल्या मारायचे. Red action red. Red zone.
बरोबर आहे.
Action red action.
मारा बाहेर एक माग माग ओढा माग डायरेक्ट. हा गेला गेला.
Action
असं.
सत्तर किलोची फायनल एकला शेख विरुद्ध अनुदान चव्हाण. शबास. एकला मोळी बनण्याचा प्रयत्न.
हा एक व्यवस्थित. हा हात मारा हात मारा हात मारा.
रेड अटेन्शन. मागे आलं क्वेश्चन पॉईंट.
हे मुन्ना टाक.
फिंगर बॉन्ड मारायचं नाही बोटा पुश नाही करायचं.
आलं बाहेर आलं बाहेर.
चला चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टम प्रदान केलेले मुन्ना झुंझुरके विजयी.